धुळे जिल्ह्यात आज एक प्रेरणादायी क्षण घडला. आदिवासी समाजाच्या जीवनात क्रांती घडवणारे आणि संपूर्ण आयुष्य लोकसेवेला समर्पित करणारे ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गडचिरोली जिल्ह्यातील हेमलकसाच्या जंगलापासून लोकबिरादरी प्रकल्पाला जागतिक ओळख मिळवून देणाऱ्या आमटे कुटुंबाचा गौरव या सोहळ्यात घुमला. चला पाहूया लोकस्पर्श न्यूजने धुळ्यातून घेतलेला हा भव्य रिपोर्ट. धुळ्याच्या श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या मैदानावर लोकनेते माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त राज्यभरातील मान्यवर जमले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे यांना लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गडचिरोली जिल्ह्यातील हेमलकसासारख्या आदिवासी बहुल दुर्गम भागात आरोग्य, शिक्षण आणि आदिवासी उत्थानासाठी डॉक्टर आमटे यांनी केलेल्या कार्याची मुख्यमंत्र्यांनी प्रशंसा केली. बाबा आमटे यांच्या कार्याचा वारसा पुढे नेणाऱ्या आमटे परिवारातील तिसरी पिढी लोकबिरादरी प्रकल्पासाठी अविरत कार्यरत असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. त्यासोबतच धुळ्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकार कोणतीही कसर ठेवणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
परिवारामध्ये तिसरी पिढी ही या सगळ्या प्रकल्पांना चालवते आहे. त्यामुळे एक समर्पित जीवन असलेल्या या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे यांना आपण ज्यांनी आपल्या जीवनाचं समर्पण हे लोकसेवेमध्ये केलं अशा लोकनेते दाजीसाहेबांच्या नावाचा पुरस्कार दिला, त्याबद्दल आपलंही बाबा मी मनापासून अभिनंदन करतो की आपण अतिशय योग्य अशा व्यक्तीची निवड केली. आणि मी आपल्या मताशी सहमत आहे की डॉक्टर प्रकाश आमटेंना आपण हा पुरस्कार दिल्यामुळे या पुरस्काराची उंची देखील या ठिकाणी निश्चितपणे वाढलेली आहे. त्याबद्दल मी आपले अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि ही अपेक्षा व्यक्त करतो की इतक्या अडचणी खरं म्हणजे या सगळ्या प्रकल्पांमध्ये आल्या, पण आपण अविरत प्रकल्प चालवलाय आणि पुढेही अनेक वर्ष अविरत हा प्रकल्प चालत राहावा अशा शुभेच्छा मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला आश्वस्त आश्वस्त करतो की धुळेकरांच्या पाठीशी, खानदेशाच्या पाठीशी आपलं सरकार हे संपूर्ण ताकदीनं उभं राहील आणि हे करत असताना कुणाल बाबांसारखा एक मजबूत नेता आता या ठिकाणी आमच्या सोबत आलाय, त्यामुळे त्यांना अधिक मजबूती देण्याचं काम हे सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी माननीय आईसाहेबांना देखील देऊ इच्छितो. आपण या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी निमंत्रित करून ज्या दाजीसाहेबांसोबत अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली त्या दाजीसाहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्याकरता आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करतोय आम्ही गेले बावन्न वर्ष झाले, त्र्याहत्तर साली सुरू झालेलं काम आहे. कसली अपेक्षा केली नव्हती, पण हे असे एकामागे एक लोक त्यांना एक, अ, पुरस्कारांनी त्याला हे सन्मानित करतात आहे. याच्यामुळे दोन अ, फायदे आहेत की तरुणांपर्यंत हे काम पोहोचतं, त्यांना या कामातून प्रेरणा मिळू शकतं. सगळे राजकारण सगळेच करतात, पण समाजकारणाची प्रेरणा या पुरस्काराच्या माध्यमातून तरुणांमध्ये जागृत होईल याची खात्री आहे. दाजीसाहेबांबद्दल जी विदर्भात एवढी माहिती नव्हती, पण इथे आल्यानंतर कळलं की हा माणूस किती मोठा आहे. त्यांनी आपलं आयुष्य आणि ती, अ, वडिलांचा वारसा पुढे चालवला आणि त्याची तिसरी पिढी आता, तर त्यांच्या स-, प्रथम स्मरणासाठी पहिला पुरस्कार जे त्यांनी म-, जाहीर केला, ते नॅचरली खरंच संकोचल्यासारखं होतं त्याचं. एवढं, अ, काही आम्ही काही स-, समाजापासून जगापासून दूर राहतोय, मीडियापासून तर खूप लांब आहे, <laughs> पण, अ, त्याचं त्यांचं कौतुक वाटतं, त्यांचे आभार मानतो मी. आणि किती लोक आज तीस हजार लोक जवळपास तिथे कार्यक्रमाला हजर होते, त्यांची त्यामुळे कामाची ती पावती आहे त्यांच्या, आणि ते त्याच्यामुळे त्याला आनंद झाला.
मनमाड इंदूर रेल्वे, सहा राष्ट्रीय महामार्ग, सुलवाडे जामफळ प्रकल्प आणि अक्कलपाडा धरण यामुळे येत्या काळात धुळे शहर औद्योगिक आणि कृषी केंद्र म्हणून झळकणार आहे. धुळे नंदुरबारमध्ये पंधरा ते वीस हजार कोटी रुपयांची औद्योगिक गुंतवणूक होणार असल्याची घोषणा त्यांनी केली. जनसेवा आणि विकास यांचा संगम घडवणारा हा कार्यक्रम धुळेकरांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. डॉक्टर प्रकाश आमटे यांचा सन्मान आणि मुख्यमंत्र्यांच्या विकास घोषणांमुळे उत्तर महाराष्ट्राच्या भविष्यासाठी नवीन आशा निर्माण झाल्या आहेत. Loksparsh News साठी रवी मंडावारसह ओमप्रकाश चुनारकर, धुळे.